मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ईशान्य मुंबईत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या शिवसैनिकांचं एक दिवसीय निर्धार शिबिर पार पडलं. या शिबिरामध्ये पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, शिवसेना नेते तथा खासदार संजय राऊत, विधान परिषदेचे विरोधी पक्षाचे अंबादास दानवे यांनी यावेळी शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं. या शिबिरामध्ये मी शिवसेनेत का आलो या विषयावर अहिल्यानगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किरण काळे यांची मुलाखत पार पडली. यावेळी शिवसैनिकांशी संवाद साधताना त्यांनी जोरदार बॅटिंग केली. मुंबईतील या शिबिराच्या माध्यमातून शिवसेनेनं काळे यांना राज्य पातळीवर प्रोजेक्ट केल्याचं चर्चा सुरू आहे. राज्य पातळीवर चमकण्याचा बहुमान या निमित्तानं काळे यांना मिळाला असून यावेळी माजी मंत्री अनंत गीते, माजी उद्योगमंत्री सुभाष देसाई, माजी परिवहन मंत्री दिवाकर रावते, अनिल देसाई, राजन विचारे, आमदार सुनील राऊत, कायदेतज्ञ तथा सामाजिक कार्यकर्ते असीम सरोदे यांच्यासह शिवसेनेचे राज्यातील अनेक नेते उपस्थित होते.
म्हटलं, हा विचार गोरगरिबांच्या मदतीचा, सेवेचा विचार आहे, हा शिवसेनेचा विचार आहे आणि तो जगला पाहिजे. आज भैया हयात नाहीयेत, त्यासाठी मी हा फोटो लावला आणि त्या विचारावरती मी चालतोय. त्यानंतर एकदा अहिल्यानगरच्या महानगरपालिकेच्या जुन्या वास्तूला मी माझ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना घेऊन गेलो. सत्ता शिवसेनेची महापालिकेवरती त्या ठिकाणी होती आणि एक मागणी मी त्या ठिकाणी केली की अहिल्यानगरच्या महानगरपालिकेच्या जुन्या वास्तूला त्या ठिकाणी अत्यंत कडवट बाळासाहेबांचा प्रामाणिक असा शिवसैनिक जो आहे अनिल भैया, त्यांचं नाव या वास्तूला दिलं पाहिजे. मी भैयांचा फोटो त्या ठिकाणी चिटकवला एका शिवसैनिकाचा आणि माझ्यावरती त्या ठिकाणी विद्रुपीकरणाचा गुन्हा दाखल केला गेला. मी कार्यकर्ता काँग्रेसचा, फोटो लावलाय कुणाचा? एका शिवसैनिकाचा. माझ्यावरती गुन्हा दाखल झाला. पण आज वर्तमानात जे दिसतंय आणि खरा शिवसैनिक जो आहे तो आज काँग्रेसमध्ये या ठिकाणी शिवसेनेत दाखल झालेला आहे. त्यामुळे जसं तात्या म्हणाले की त्यांचा डीएनए शिवसेनेचा आहे, माझाही डीएनए जो आहे तो शिवसेनेचाच आहे. मला विश्वास येतो की आदरणीय उद्धव साहेब आणि रावसाहेब तुमच्या कल्पनेतलं अहिल्यानगरमध्ये शिवसेनेचं भगवं वादळ त्या ठिकाणी मी आणून दाखवेन.
क्या बात है, क्या बात. This is what the commitment. आणि हा निश्चय, हा प्रण करून ही तीनही मंडळी इकडे आलेत साहेब. सो लाथेवरनं मला पुढे लगेचच कनेक्ट करायचंय. असं सगळ्यांचं म्हणणं आहे की आता तुम्हाला प्रश्न हा विचारायचा आहे, तर त्यामुळे इथे कुठेतरी हिंदुत्व हरवलंय, पण तुमच्या बोलण्यात सारखं येतं की खरं हिंदुत्व हे मातोश्रीमध्येच आहे. सो हिंदुत्व आणि हिंदुत्वाच्या संकल्पनांवर तुमचं इथे येणं याविषयी मला नक्कीच तुमच्याकडून ऐकायला आवडेल.
काय की राज्यामध्ये आपण सध्या पाहतोय की ज्या पद्धतीनं हिंदुत्व शिकवलं जातं, सांगितलं जातंय, त्यातला खोटारडेपणा जो आहे तो खूप वेळा समोर आला.
मगाशी दानवे साहेब बोलले की या देशातलं जे सरकार आहे, की जे म्हणतात की हिंदुत्वाचं सरकार आहे, ते सरकार त्या ठिकाणी औरंगजेबाच्या कबरीसाठी काय काय करतंय हे आपल्या उभ्या महाराष्ट्रासमोर आहे. त्याच्यामुळे खरं हिंदुत्व जे आहे ते मी आज पुन्हा सांगेन की ते मातोश्रीकडेच आहे आणि ते उद्धव साहेबांपाशीच आहे. ते कुणीही चोरून घेऊन जाऊ शकत नाही, यावर माझा ठाम विश्वास आहे की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी सर्वाधिक आमदार हे आपल्या शिवसेनेचे असतील, यासाठी तरुणांना एकत्र करण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. महानगरपालिका जी अहिल्यानगरची ती सुद्धा आमच्या डोळ्यासमोर आता आहे, पण आम्ही 2300 त्या ठिकाणी 33 नगरसेवक करू आणि अहिल्यानगरवरती भगवा निश्चितपणे फडकवून दाखवू.
क्या बात है. सो.